नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा भाग बनलाय आणि थोडा चिंतेचाही. म्हणजे पालक म्हणून आपण स्वतः गॅजेटचा वापर कसा कमी करू शकतो आणि महत्त्वाचं म्हणजे यातून मुलांसमोर एक चांगलं उदाहरण कसं ठेवता येईल. डॉक्टर भारती म्हणजे अनुभवी सायकोलॉजिस्ट, थेरपिस्ट, समुपदेशक आहेत ते. पालक प्रशिक्षक म्हणूनही त्यांचं काम मोठं आहे. हा लेख त्यांच्या आई बाबांची शाळा, पालकत्वाची नवी दिशा या लेखमालेतला आहे आणि आजचा आपला फोकस आहे पालकांनी स्वतःच्या गॅजेट वापराबद्दल काय विचार करावा यावर. आजकाल कसं आहे, मोबाईल, टॅबलेट, कॉम्प्युटर याशिवाय जगणं अ, जवळजवळ अशक्यच वाटतंय.
बरोबर.
माहिती, संवाद, काम, अगदी बँकिंग, मनोरंजन सगळं काही इथेच आहे.
हो, आहेच. खूप सोयीचं झालंय खरं तर.
हो ना.
च्या लेखाचा गाभा काय आहे की या सोयीची किंमत आपण कुठे मोजतोय? आपल्या नातेसंबंधांमध्ये, मानसिक शांततेमध्ये, जीवनशैलीमध्ये. आणि पालकांसाठी हा प्रश्न जास्त महत्वाचा ठरतो, कारण लहान मुलं म्हणजे अ, स्पंजसारखी असतात ती. जे आजूबाजूला पाहतात ते शोषून घेतात, अनुकरण करतात.
म्हणजे पालकांचा गॅजेट वापर हा त्यांच्यासाठी एक अम, एक मोठा धडा असतो, नकळतपणे.
अगदी.
बरोबर. म्हणजे आजच्या आपल्या या सविस्तर चर्चेतून आपण हेच समजून घेणार आहोत, पालकांना या डिजिटल जंजाळातून अ, स्वतःला कसं सावरावं, वापर कसा नियंत्रित करावा यासाठी काय मार्ग सुचवले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. लेखातला पहिला आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पालकांनी स्वतः गॅजेट्स वापरण्यावर नियंत्रण का ठेवावं? अनेकांना वाटेल, अरे माझं काम असतं, महत्त्वाचे मेसेज असतात, थोडा वेळ मलाही हवा असतो. मग मुलांसमोर आदर्श ठेवणं म्हणजे नेमकं काय? एवढं महत्त्वाचं आहे ते?
हम्म प्रश्न महत्वाचा आहे आणि लेखात याचं उत्तर फक्त मुलं अनुकरण करतात इतकं साधं नाहीये. पालक जेव्हा सतत गॅजेटमध्ये असतात तेव्हा ते मुलांसाठी हजर असूनही गैरहजर असतात. म्हणजे शारीरिकदृष्ट्या तिथे, पण मानसिक आणि भावनिकदृष्ट्या दुसरीकडेच.
अच्छा, डिस्ट्रॅक्टेड पेरेंटिंग म्हणतात त्याला.
हो, अगदी तेच. मुलांच्या छोट्या छोट्या गरजा, त्यांचे बोलके डोळे, त्यांचे हावभाव याकडे आपलं नकळत दुर्लक्ष होतं आणि मग मुलांमध्ये एक असुरक्षिततेची, दुर्लक्षित झाल्याची भावना वाढू शकते.
त्यामुळे आदर्श ठेवणं म्हणजे फक्त मी फोन कमी वापरतो, वापरते हे दाखवणं नाहीये.
तर
तर मी तुझ्याकडे लक्ष देतोय, देतीये, आपला संवाद महत्वाचा आहे, आपलं नातं महत्वाचं आहे, हा संदेश देणं आहे.
म्हणजे वेळेपेक्षाही कसा वापरतो, कोणत्या परिस्थितीत वापरतो आणि मुलांशी बोलताना आपलं लक्ष पूर्णपणे त्यांच्याकडे आहे का, हे जास्त महत्वाचं ठरतं. अगदी.
अगदी. नेमका हाच मुद्दा आहे. लेखात म्हटलंय की मुलांशी बोलताना, खेळताना मध्येच फोन चेक करणं, नोटिफिकेशनसाठी संवाद तोडणं, या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी मुलांच्या मनावर परिणाम करतात.
त्यांना कळतं की त्यांच्यापेक्षा स्क्रीनवरचं काहीतरी जास्त महत्वाचं आहे.
बरोबर. त्यामुळे नियंत्रण म्हणजे फक्त वेळेचं गणित नाही, ती एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, उपस्थितीची गुणवत्ता आहे, क्वालिटी ऑफ प्रेझेन्स. सुचवतात की पालकांनी हे तपासायला हवं की आपला गॅजेट वापर मुलांच्या भावनिक पोषणाच्या आड येतोय का.
हम्म, हे खरंच विचार करण्यासारखं आहे. आणि म्हणूनच मग लेखातलं पहिला उपाय येतो, वेळेचं बंधन घालणे, टाइम लिमिट्स. वापरासाठी निश्चित वेळ ठरवणं. हे ऐकायला तर नेहमीचंच वाटतं, पण अनेकदा पाळणं कठीण जातं. कामाचा व्याप असतो, सोशल मीडियाचं आकर्षण असतं. फक्त इच्छाशक्ती पुरते का इथे? इच्छाशक्ती तर हवीच, पण पारा आहे. फक्त त्यावर अवलंबून राहायला नाही सांगत. लेखात काही व्यावहारिक तंत्रांवर भर दिलाय. उदाहरणार्थ, घरात नो फोन झोन किंवा टेक फ्री टाइम्स ठरवणं.
जसं की?
जसं जेवणाचं टेबल किंवा घरात आल्यावरचा पहिला तास, झोपण्यापूर्वीचा एक तास, या वेळेत घरातल्या सगळ्यांनीच गॅजेट्स बाजूला ठेवायची.
हं. ओके.
दुसरा म्हणजे मोबाईलमध्येच ॲप्ससाठी टाइम लिमिट्स लावणं. आता बऱ्याच फोन्समध्ये ती सोय असते.
हं.
आणि तिसरं म्हणजे नोटिफिकेशन मॅनेजमेंट. प्रत्येक ॲपचं नोटिफिकेशन गरजेचं नसतं खरं तर. जे अत्यावश्यक नाही ते बंद करणं, म्हणजे सारखं लक्ष तिकडे जात नाही. मुद्दा हा आहे की हे बदल एकदम मोठे नसले तरी चालतील, पण ते सातत्याने करायला हवेत, जाणीवपूर्वक.
पण पण काही वेळा म्हणजे कामामुळे म्हणा किंवा काही इमर्जन्सी असेल तर हे वेळेचं बंधन पाळणं शक्य होत नाही. मग काय अशा अडचणींवर काही उपाय सुचवलाय का लेखात, की नियम मोडला की सगळं सोडून द्यायचं?
नाही नाही, तसं नाही. लेखात लवचिकतेवरही भर दिला आहे. भारती कठोर नियमांऐवजी सजग निवडीबद्दल बोलतात, माइंडफुल चॉईसेस. जर कामामुळे किंवा खरंच महत्वाच्या कारणामुळे गॅजेट वापरावं लागलं तर ठीक आहे, पण तो अपवाद असावा, नियम नाही.
अच्छा.
आणि महत्वाचं म्हणजे हे मुलांना किंवा घरातल्या इतरांना समजावून सांगणं गरजेचं आहे. मी हे काम करतेय, हे झाल्यावर आपण बोलूया, असं स्पष्ट सांगितलं की गैरसमज टळतो. नियम मोडला गेला तरी अपराधी वाटून घेऊ नका, परत रुळावर यायचा प्रयत्न करा. हे स्वतःशी आणि कुटुंबाशी प्रामाणिक राहण्यासारखं आहे.
हे महत्वाचं आहे की नियम लवचिक असावेत आणि त्यामागे सजगता असावी. बरं, आता दुसऱ्या उपायाकडे वळूया. तो आहे पर्यायी उपक्रमांची सवय लावणं, अल्टरनेटिव्ह ॲक्टिव्हिटीज. बऱ्याचदा काय होतं, गॅजेट बाजूला ठेवलं की काय करावं हेच कळत नाही आणि मग कंटाळून परत मोबाईल हातात येतो.
बरोबर. म्हणजे नुसतं गॅजेट बाजूला ठेवणं पुरेसं नाही, ती रिकामी जागा कशाने भरायची? अगदी. आणि लेखानुसार पर्यायी उपक्रम म्हणजे फक्त वेळ घालवण्यासाठी काहीतरी करणं नाहीये, तर गॅजेट्स आपल्याला नकळतपणे ज्या गरजा पुरवतात ना, कंटाळा घालवणं, माहिती मिळवणं, सामाजिक जोडणीचा एक आभास निर्माण करणं, त्या गरजा अधिक आरोग्यदायी मार्गाने पूर्ण करण्याचा हा प्रयत्न आहे.
कसं?
काही गोष्टींवर भर आहे. एक म्हणजे जुने छंद परत सुरू करणं. आपल्याला कदाचित लहानपणी काही आवडायचं, चित्रकला, वाचन, जे आता मागे पडलंय.
हा.
दुसरं, काहीतरी नवीन शिकणं. एखादं वाद्य, भाषा किंवा अगदी नवीन रेसिपी ट्राय करणं. तिसरं, शारीरिक हालचाल. चालणं, धावणं, योगा, मुलांसोबत बागेत खेळणं. आणि चौथा महत्वाचं म्हणजे कौटुंबिक वेळ. नुसत्या गप्पा मारणं, बैठे खेळ खेळणं, एकत्र काहीतरी करणं.
पण अनेकांना वाटतं की वेळच नाहीये यासाठी, किंवा दिवसभर काम करून इतका थकवा येतो की नवीन काही करायला ऊर्जाच नसते. यावर काय म्हण, सुरुवात कशी करायची? अगदी छोटी.
हो, यावरही विचार केलेला दिसतोय लेखात. सुरुवात अगदी लहान करा. दिवसातून फक्त पंधरा वीस मिनिटं काढली तरी खूप झालं.
फक्त पंधरा वीस मिनिटं?
हो. उदाहरणार्थ, रोज रात्री जेवणानंतर फक्त गप्पा मारायला एकत्र बसा किंवा आठवड्यातून एकदा मुलांसोबत फक्त अर्धा तास एखादा बोर्ड गेम खेळा. मुद्दा परफेक्ट असण्याचा नाहीये, तर सुरुवात करण्याचा आहे. आणि यात आनंद शोधा, कर्तव्य नाही. जी गोष्ट खरंच आवडेल ती करा आणि मुलांनाही यात सामील करून घ्या. त्यांना विचारा काय आवडेल. यामुळे घरातलं वातावरण पण छान, उत्साही बनतं. मग गॅजेटची आठवण पण कमी येते.
म्हणजे छोट्या पण नियमित प्रयत्नांनी सवय बदलू शकते. बरोबर. आता तिसरी संकल्पना, डिजिटल डिटॉक्स. ही थोडी अम, टोकाची वाटू शकते काही जणांना. रोजच्या वापरावर मर्यादा घालण्यापेक्षा एकदम आठवड्यातून एक दिवस किंवा दिवसातले काही तास पूर्णपणे गॅजेट्सपासून दूर राहणं, हे तर जास्त कठीण वाटतंय. याचं महत्त्व काय सांगतात लेखात?
सांगतात. पहिलं म्हणजे आपल्या मेंदूसाठी. सततची नोटिफिकेशन, माहितीचा मारा, स्क्रीन लाईट यामुळे आपला मेंदू सतत एका हाय अलर्ट मोडमध्ये असतो. त्याला शांत व्हायला, खोलवर विचार करायला वेळच मिळत नाही.
हम्म.
डिजिटल डिटॉक्समुळे मेंदूला खरी विश्रांती मिळते, रिचार्ज झाल्यासारखं वाटतं, एकाग्रता वाढायला मदत होते. दुसरं म्हणजे आपल्याला आपल्या गॅजेटवरील अवलंबित्वाची जाणीव होते. जेव्हा ते दूर ठेवतो तेव्हा कळते की किती अस्वस्थ वाटतंय, किती वेळा हात फोनकडे जातोय. ही जाणीवच बदलायला मदत करते.
अच्छा.
आणि तिसरं आणि मुलांसाठी खूप महत्त्वाचं, हा एक शक्तिशाली संदेश असतो. जेव्हा मुलं पाहतात की त्यांचे पालक काही काळ पूर्णपणे गॅजेटशिवाय राहू शकतात, आनंदी राहू शकतात, तेव्हा त्यांच्या मनात तंत्रज्ञानाचं योग्य स्थान काय असावं हे रुजायला मदत होते. त्यांना कळतं की गॅजेट्स साधनं आहेत, जीवनाचा केंद्रबिंदू नाहीत. आणि लेखात हेही सुचवलं आहे की हा डिटॉक्सचा काळ कुटुंबाने मिळून ठरवावा आणि त्या काळात एकत्र काहीतरी मजेचं करण्याचा प्लॅनिंग करावं, म्हणजे ती शिक्षा वाटणार नाही.
हम्म. पण या डिटॉक्स दरम्यान ती अस्वस्थता येतेच किंवा ते काहीतरी महत्वाचं मिस होत आहे, FOMO, fear of missing out, ही भावना कशी हाताळायची, याबद्दल काही मार्गदर्शन आहे का?
हो, ही भावना येणं अगदी स्वाभाविक आहे असं लेखात मान्य केलंय. त्याला हाताळण्यासाठी काही टिप्स आहेत. एक म्हणजे डिटॉक्स सुरू करण्याआधीच महत्वाची कामं किंवा संवाद पूर्ण करून घ्या, म्हणजे चिंता कमी होते.
ठीक आहे.
दुसरं, डिटॉक्सच्या काळात काय करायचं याचं आधीच नियोजन करा, म्हणजे रिकामा वेळ जाणवणार नाही.
तिसरं, जेव्हा अस्वस्थ वाटेल तेव्हा ती भावना स्वीकारा. स्वतःला आठवण करून द्या की हे तात्पुरतं आहे आणि याचे फायदे जास्त आहेत. खोल श्वास घेणं, थोडं चालणं अशा साध्या गोष्टीही मदत करतात. महत्वाचं म्हणजे ही दृष्टी ठेवायची की हे स्वतःला शिक्षा देण्यासाठी नाही, तर स्वतःला आणि कुटुंबाला एक चांगली सवय लावण्यासाठी आहे.
हम्म, याला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणं महत्वाचं आहे. बरं, आता शेवटच्या मुद्द्याकडे येऊया आणि हा कदाचित सर्वात जास्त विचार करायला लावणारा आहे. प्राधान्यक्रमांचे पुनर्मूल्यांकन, रिइव्हॅल्युएटिंग प्रायोरिटीज. हा शब्द थोडा मोठा वाटतो. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा पालकांच्या बाबतीत? काय तपासायला सांगत आहेत?
हा मुद्दा खरं तर या सगळ्या बदलांच्या मुळाशी आहे. ते पालकांना आत्मपरीक्षण करायला सांगतात. तुमच्या आयुष्यात खरं महत्वाचं काय आहे? मुलांचं बालपण, त्यांच्यासोबतचा वेळ, त्यांचं भावनिक आरोग्य, कुटुंबातला संवाद की मग सोशल मीडियावरचे अपडेट्स, सतत कामात असणं, आभासी जगात रमून जाणं.
हम्म.
अनेकदा आपण नकळतपणे दुसऱ्या गोष्टींना जास्त महत्त्व देतो आणि खऱ्या प्राथमिकता मागे पडतात. लेखात अगदी स्पष्ट म्हटले की मुलांसोबत घालवलेला एक तास, त्यांच्याशी मारलेल्या गप्पा, त्यांना दिलेला भावनिक आधार हा हजारो लाईक्स किंवा कमेंट्सपेक्षा कितीतरी पटीने मौल्यवान आहे.
म्हणजे हा केवळ वेळेच्या नियोजनाचा किंवा सवयी बदलण्याचा प्रश्न नाहीये, तर आपण आपल्या मूल्यांनुसार जगतो आहोत का? आपण कशाला खरं महत्त्व देतो आणि ते आपल्या वागण्यातून, निवडींमधून दिसतंय का, हा खरा मुद्दा आहे. पण हे स्वतःला इतक्या प्रामाणिकपणे तपासणं कठीण असू शकतं.
कठीण आहे, पण अशक्य नाही. लेखात यावर विचार करायला काही दिशा दिली आहे. उदाहरणार्थ, स्वतःला विचारा, आज मी माझ्या मुलाशी मुलीशी किती वेळ खरंच जोडली गेले गेलो? किंवा माझ्या गॅजेट वापरामुळे मी आज कोणता महत्वाचा कौटुंबिक क्षण गमावला का? किंवा माझ्या मुलाला जेव्हा माझी गरज होती तेव्हा माझं लक्ष कुठे होतं?
बापरे, हे प्रश्न थोडे टोचणारे आहेत.
हो, सुरुवातीला टोचू शकतात, पण ते आपल्याला आपल्या वागण्याबद्दल आणि त्याच्या परिणामांबद्दल जास्त जागरूक करतात. पुनर्मूल्यांकन म्हणजे स्वतःला दोष देणं नाही, तर अधिक सजग पालक बनण्याच्या दिशेने एक पाऊल टाकणं आहे. आणि जेव्हा पालक त्यांच्या मूल्यांशी सुसंगत वागतात ना, तेव्हा त्यांना आतून जास्त समाधान मिळतं आणि त्याचा चांगला परिणाम मुलांवरही होतोच.
तर या सगळ्या चर्चेचा सार असा म्हणता येईल की पालकांनी गॅजेट्सवर नियंत्रण ठेवणं ही फक्त वैयक्तिक शिस्त नाहीये, तर ती मुलांच्या निरोगी वाढीसाठी आणि कुटुंबातले संबंध चांगले ठेवण्यासाठी एक अत्यावश्यक आणि जबाबदारीची कृती आहे.
नाही. अगदी बरोबर. आणि हे लक्षात घ्यायला हवं की हे चारी उपाय, वेळेचं बंधन, पर्यायी उपक्रम, डिजिटल डिटॉक्स आणि प्राधान्यक्रमांचं पुनर्मूल्यांकन हे एकमेकांना पूरक आहेत.
हो.
फक्त एक उपाय करून कदाचित नाही भागणार.
हा एक
एक समग्र दृष्टिकोन आहे.
बरोबर.
जेव्हा पालक जाणीवपूर्वक या मार्गांवर चालतात, तेव्हा त्याचे फायदे फक्त मुलांच्या स्क्रीन टाईम पुरते नसतात, तर संपूर्ण कुटुंबाचं भावनिक आरोग्य सुधारतं.
तर
घरात जास्त संवाद, जास्त जिव्हाळा निर्माण होतो आणि पालक म्हणून स्वतःलाही जास्त समाधान वाटतं.
तर
पालकांच्या गॅजेट वापराच्या नियंत्रणासाठी काही महत्त्वाचे आणि व्यावहारिक मुद्दे समजून घेतले. वेळेचं बंधन, पर्यायी उपक्रम, डिजिटल डिटॉक्सचा प्रयोग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या खऱ्या प्राधान्यक्रमांची जाणीव. हे मार्ग आपल्याला नक्कीच अधिक संतुलित आणि समाधानी पालकत्वाकडे नेऊ शकतात.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात. हा लेख पालकांनी गॅजेट वापर कमी करण्यावर भर देतोय, जे गरजेचं आहेच, यात शंका नाही. पण थोडा पुढचा विचार करूया का? कल्पना करा, एक मूल लहानपणापासून सतत आपल्या पालकांना बघतंय, डिजिटल गोष्टींपेक्षा माणसांना, संवादाला, भावनांना, एकत्र घालवलेल्या वेळेला जास्त महत्त्व देताना, उपदेश नाही तर प्रत्यक्ष कृतीतून.
हम्म.
तर त्या मुलाच्या भावनिक बुद्धिमत्तेवर, म्हणजे इमोशनल इंटेलिजन्सवर, त्याचे इतरांशी नाते जोडण्याच्या क्षमतेवर आणि भविष्यात तंत्रज्ञान आणि माणसं यात समतोल साधण्याच्या त्याच्या दृष्टिकोनावर याचा किती सूक्ष्म पण किती खोल आणि सकारात्मक परिणाम होऊ शकतो, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.